बोलते आत नाही कुछ नाही.
5 किलोची वाम सापडली.
बोलाय.
पाटामध्ये आलो आम्ही. पाट काय बंद व्हायना.
लगी तो रोटी खा ले, फिर बोलेंगे आपण. 2 रात 2 दिवस.
इथंच आम्ही मुक्कामाला.
मुकावाला.
Hi guys.
आम्ही त्याचे
बसलेलो इथं आज. हे जायकवाडीचं कॅनल आहे आणि हे बंद होण्याची आम्ही वाट बघू राहिलो, पण ते काय अजून बंद व्हायना नाही. आता का होतं काय माहिती. आणि आम्ही इथं मासे धरणार आहे.
आम्ही भूतावानी बसलेलो आहे आम्ही.
हा, भूतासारखं बसलेलो आहे. चार पाच भूत आहे माझ्या संग.
हे एक भूत.
पांडा भूत आहे.
फॅमिली.
हे पांडा भूत आहे.
हे पाहू शकतात आपण. कोणते मासे खाली?
अशा प्रकारे उभा आहे.
झिंगे झिंगे झिंगे. वाम काय नाही वाम सापडून म्हणा म्हणजे.
कुठे आहे?
व्हिडिओ दार पहिले.
वाम काय भेटले नाही.
इकडे चार पाच भूत बसले पलीकडून.
हा, खाऊ राहिले ते.
खाऊ राहिले ते बेसन आणि चपाती.
ते जेवण करू राहिले ते, सकाळ धरून आलेले आहेत ते, जेवण करू राहिले. बाबा काही बाबा काही गेट बंद करीना ना, आम्ही काही मासे धरीना.
बेसन चपाती. बेसन. बेसन चपाती खाऊ लागले ते.
मग काय करते, मासे तर पाण्यामध्ये आहेत ना.
कुठे?
हे.
हे मासे बारीक बारीक.
ह्याच्याम काय आहे ना भांडे?
ये देखो.
मस्त आहे, दिख रहा है.
हा.
नको, मग आपली बॅटरी उतर जाएगी, मग बाद में नहीं रहेगी.
पाणी चमका ज्यादा बॅटरी खाती मला ऑटोमॅटिक. पाणी मुलं पाणी जास्त फोकस घ्यायची नाही.
की ना मग ते लावलेलं काय आहे मग तिथं?
आता आलेच नाही तर कुठून काढू त्याला तर? एक नाही दो दो झिंगाएंगे पूरे भीतर.
ओके तरेच वेते नाही तरेच बघ रहे मैं पण टिकता नहीं तरेच बघ रहे वो भी पात्र तरी.
मिस्टेक हो गया, भारी मिस्टेक हो गया सर.
भले नहीं पांडव में.
नहीं नहीं ना.
उधर कोपरा खाएंगे रे. अरे ये ना.
तरी शिंगे लगे तो तरी शिंगे, ये तरी शिंगे लगे.
किधर किधर पांडे? तेरे पीछे से येरुला आ रहा है, वो देख उधर से.
आने दो, आने दो.
ऐसे नहीं.
सांप आ रहा है पांडे तेरे पीछे से.
पाणी.
वो उधर चड्डी में घुस गया तेरे चड्डी में देख.
अच्छा, इसे देखने में बड़ा मजा आ रहा है. लाइक एंड सब्सक्राइब कर दो.
काय को देखने में मजा आ रहा है.
मग आपल्या अंग पाणी दारू नाही तर लोट के पाणी.
आले तो दाजी, आले आले आले. छोड़ दो क्षितिज.
छोड़ छोड़, बारीक है वो. मारते नहीं उनको बच्चे.
ये ना तो बारीक नहीं मारते, बच्चे की जान लेगा क्या?
बच्चे की जान लेगा क्या बे? नहीं, बच्चे की जान नहीं लेनी है हमें.
हमको बड़ा चाहिए.
हमें उसकी पप्पा की जान लेनी.
इथे पाट बंद होई, इथे कोई आएगा वो लोग कोई जाणार नाही किती.
इथे आपणच आहे.
आगे गए लेंगे सबले.
किती?
आगे देखो तुम कसे उतर.
आगे आता.
अहो कमन नाही अरे माहिती की ते उनके उतर में जाड होत राहते गांची ते म्हणून नाही अरे.
गए बारची मालूम लोकन घेऊन.
नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे युट्यूबचं चॅनलचं नाव काय?
तलवार लागली.
Royal fishing.
Khan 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 बजत.
हे आपण पाहू शकतात आपण असं.
अरे बस दारू में कस के जाएंगे वे?
नाही ना, आम्ही उद्या सुतारेशी करो ना, उद्या युत्याशी जाते ना.
हा वो सदर.
ये आणि खड्डा करो, खड्डा में जाएगी.
हाँ.
बैठ
का बात है?
दया, दया, कुछ तो गड़बड़ है दया.
दया, कुछ तो गड़बड़ है, यहाँ पे झिंगे क्यों आ रहे दया?
इसका मतलब समझे, कुछ तो गड़बड़ है.
प्रकार आहे, दुसऱ्या कोणाचाच नाही. हे पांडा आहे.
हे धरू लागलं बघ मासे तिकडे चमकाव पाहू ना.
येडा झाला.
ते काय तर लावू लागलं तिथं, काय म्हणते रे त्याला?
मलाच माहित.
पिंजरा लावू लागलं मित्रांनो, ते बघू शकता तुम्ही. त्याला कुंटलच येणार त्याच्यामध्ये झिंगे आता.
नाही ना, उठते उठ.
भयंकर ताण आहे रे.
मागे तुमने किती ना चार एक ठिकाणी वर, चार एक ठिकाणी वर, चार एक ठिकाणी, फिर भी चार आती का?
हा. <laughs> वो चार में शाम का क्या?
चार हमने काही एक चार की.
हा.
एक चार की तुम्ही देली.
आणि एक चार की मी नाही काही.
हा.
<laughs> आठ होतेच वही, उनके एक बढ़ के दी वर.
अंधार करे.
ये दो चिटके तो.
गपची.
बंद करो, बंद करो.
बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो. पण भावड्या काय इकडेच आहे.
वाम धरायला लावला.
2 दिवसापासून पोरगा इकडे येतात, बायको सुद्धा ध्यान करत असेल तिकडे.
आम्ही वाम धरायला आलो पण वाम काय भेटाना. वाम पाहू आता, पाणी काही बंद व्हायना.
आणि ते नुसतं हे खाऊ लागलं तिथं जाऊन, काय म्हणते त्याला?
माती.
माती, माती.
आणि भाजीपुरी काय म्हणते ना त्याला, पुरी का काय भाजी?
पुरी भाजी.
हा.
पुरी भाजी, पुरी भाजी, वडापाव याच्यावर धक्का लागलो आम्ही.
एक पोरगा त्यासाठी करू राहील म्हणा काम.
ते मोठं झाल्यावर मारणार आहे मला.
आणि पांडे ना तर ते मित्रांसंगत राहतं बरं का, बाशे गोशे खाऊन येत तिकून.
शिळी घेऊन राहू बाशी नाही जमत कोणा.
एक कट कर.
भाऊ कुठे भाऊ?
माझ्या दुखू राहिलं बोलाय, मी दवाखाना करून ये.
तिकडे दोघे जण बसले, जेवण करून राहिले.
तिघ जण तिकडे.
नेन भाऊ.
हो.
हा, उसको चाव चाव चालू आहे गाडी.
ओके ओके, लोक आहेत पण.
राहुल बाला ये. पकडली, लय आहे नेन भाऊ, बंद कर, बंद कर, लय आहे इंजिन.
ए, थांब, बंद. बंद कर, आप कसं लिहू?
आणले, लय पकडली यार.
हा, लय पकडले, लय पकडले.
तुम्ही बघू शकता, हे नेन भाऊ प्रकार धरलेले आता.
झिंगे धरलेत आम्ही.
हा, तुम्ही पाहू शकता हे कशा प्रकार आहे म्हणून.
लय पकडले हो.
हे उड्या मारू राहिले, जिवंत आहे, अशी वळवळ करते. आणि सोडून दिले ते, आम्हाला मारावं नाही वाटत ते बारीक जीव आहे.
नंतर नंतर परत धरू.
आता परत धरण्याचा प्रयत्न चालू आहे.
डबल लावून टाक तिथं.
आता थोडे जास्त येते.
काय होय?
यहाँ पर खेकड़ा बाहर निकल चुका है, उसके लिए झिंगा आ रहा है यहाँ पे.
10 मिनिटं वाशिम बाकी.
दया कुछ तो गड़बड़ है.
Hello guys.
कपाट्या दरबार से आलो गाइस. पकड़ के तो दिखा उसको, किधर है खेकड़ा?
नको फेकू रे पत्थर गोट्या.
गाइस, वो देख सकते हो उधर कितनी बड़ी मछली उठ चुकी
मामी फेक रे, मामी मारणार फेक रे आणि बॅटरी कमी जाणार आहे.
गेला गया वो खेकड़ा गाइस.
मैं असं तुझं नाही आज.